Hi everyone, welcome back to my channel America and much मोरच्या एका नवीन एपिसोडमध्ये मी डॉक्टर श्वेता तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे वीकेंड आणि वीकेंडच्या निमित्ताने मी निघाली अमेरिकेमधल्या रोज गार्डनमध्ये. चला तर बघूयात अमेरिकेतलं रोज गार्डन कसं आहे ते. तर आत्ता मी आहे अमेरिकेमधल्या कॅलिफोर्निया राज्यामध्ये आणि अमेरिकेतलं कॅलिफोर्निया हे राज्य इथल्या निसर्गासाठी म्हणून प्रसिद्ध आहे. इथलं वातावरण खूप प्लेझंट आहे आणि इथला निसर्ग खूप छान आहे. तर याचाच एक भाग म्हणजे इथलं रोज गार्डन. इथल्या कम्युनिटीजनी किंवा इथल्या काउंटीजनी या अशा प्रकारच्या गार्डन मेंटेन केलेल्या असतात आणि इथे बऱ्यापैकी सगळ्याच शहरांमध्ये या अशा रोज गार्डन बनवलेल्या आहेत. तुम्हाला आजचा एपिसोड खूप जास्ती आवडेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे तुम्ही बघू शकता किती छान असा वॉकिंग ट्रेल आहे आणि इथनं खूप छान व्ह्यू दिसतोय. बरीचशी मंडळी आत्ता समरमध्ये इथे फोटोशूटसाठी येतात आणि भारतात जशी संध्याकाळच्या वेळेला फक्त गार्डनमध्ये जाण्याची पद्धत आहे तशी इथे नाही आहे. इथे दिवसभर लोकं गार्डनमध्ये येत जात असतात. ज्यांना जसा जसा वेळ मिळतो, जी वेळ कम्फर्टेबल आहे त्या वेळेला ते गार्डनमध्ये येतात आणि हे गार्डन ओपनसुद्धा असतं. त्याचबरोबरीने इथे तुम्ही बघू शकता किती छान अशा प्रकारे हा मांडव आहे आणि ही खरं तर सोय आहे, बर्थडे पार्टीज वगैरे इथे होतात आणि आपण ऑनलाईन याची बुकिंगसुद्धा करू शकतो बर्थडे पार्टी किंवा एखाद्या इव्हेंटसाठी म्हणून. आणि यालाच याचं अटॅच असं किचनसुद्धा आहे, डायनिंग एरियासुद्धा आहे, छोटंसं सिंक आहे. अमेरिकेमध्ये आउटडोअर बर्थडेची पद्धत आहे आणि ही एक खूप वेगळी गोष्ट मला अमेरिकेतली वाटली. इथल्या गार्डनबद्दल सांगायचं झालं तर इथे कलरफुल असे झाडं तर आहेतच, तुम्ही बघू शकता, पण त्याचबरोबरीने इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आणि प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याविषयीचे बोर्डसुद्धा इथे लावलेले आहेत आणि खूप रेअर अशा प्रजा प्रजाती असणारे पक्ष्यांचे प्रकार इथे पाहायला मिळतात. त्याचबरोबरीने इथे असे छोटे छोटे आर्टिफिशियल धबधबेसुद्धा तयार केलेले आहेत. खूप जास्ती छान वाटतंय, खूप निसर्गरम्य वाटतंय. खरं तर दुपारची वेळ आहे, खूप ऊन आहे, पण त्याच्यातसुद्धा थंड आणि हिरव्यागार वातावरणात फिरायला खूप छान वाटतंय. हा एक पॉइंट आहे आणि इथे सिटिंग अरेंजमेंटसुद्धा आहे किंवा इथे बरीचशी मंडळी रील्स बनवण्यासाठी, फोटोशूट करण्यासाठी म्हणून सुद्धा इथे येतात.
आणि आता इथून सुरू होतो तो वेगवेगळ्या प्रकारच्या रोजवाला एरिया. इथे तुम्ही बघू शकता किती व्हरायटीचे रोज आहेत आणि किती कलरफुल रोज आहेत. ऊन खूप प्रचंड लागतंय, त्याच्यामुळे मला पूर्ण गार्डन पायी फिरून तुम्हाला दाखवणं शक्य नाही आहे, पण मला जितकं शक्य होईल तितकी गार्डन मी तुम्हाला आज नक्कीच दाखवेन. या रोज गार्डनचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथे बंचमध्ये गुलाब आलेले आहेत आणि खूप छान वाटतंय ते बघताना, खूप प्रसन्न वाटतंय. आणि इथे वेगवेगळे शेड्स आपल्याला पाहायला मिळत आहेत रोजेसचे. वेगवेगळ्या प्रकारच्या गुलाबांच्या झाडाच्या बरोबरीने इथे छान अशा प्रकारचे स्टॅच्यू बनवलेले आहेत. त्याच्यासोबत सुद्धा बरीचशी मंडळी फोटोशूटचा आनंद घेत असतात आणि खूप निसर्गरम्य वाटतं इथे. इथे झाडांच्या बरोबरीनेच बरेचसे असे वेली गुलाब सुद्धा आहेत आणि त्यांच्यासाठी सपोर्टसाठी म्हणून छोटे छोटे असे गझिबो तयार केलेले आहेत. त्या गझिबोमध्ये सिटिंग अरेंजमेंट सुद्धा आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे छोटे छोटे पाथवे आहेत आणि त्याच्यावरती काही नावं कोरलेली आहेत. तर इथले जे अमेरिकन सिटीजन्स आहेत, तर त्या अमेरिकन सिटीजन्सनी आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ इथे डोनेशन दिलेलं असतं आणि त्यांची आठवण म्हणून त्यांची नावं इथे कोरलेली असतात. तर याआधी मी म्हणाले तसं वेगवेगळ्या इव्हेंटसाठी म्हणून ही गार्डन वापरली जाते. आत्ता सध्या इथे एक लग्न होतं अमेरिकन स्टाईलचं आणि त्या लग्नातली काही मंडळी नवरीला घेऊन इथे फोटोशूटसाठी आलेली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, ही ब्राईडसुद्धा इथे येऊन छान असे फोटोशूट करतीये आणि खूप छान वाटतंय हा एक्सपिरियन्स घेताना मला. इथे तुम्ही बघू शकता, आता हा फुलांचा एरिया संपला आणि आता याच्यानंतर हा प्ले एरिया आहे. प्ले एरिया एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला यांनी यांचं हनी प्रोडक्शनसाठी म्हणून एक सेक्शन बनवलेलं आहे. शिवाय इथे मेडिटेशनसाठी सुद्धा काही जागा आहेत. खूप छान अशा प्रकारच्या चिमण्या आणि वेगवेगळ्या प-, प्रकारचे पक्ष्यांचे आवाज मला इथे ऐकायला येतात. खूप छान वाटतंय. आणि ठिकठिकाणी यांनी असे बोर्ड पण लावलेले आहेत की मधमाशांपासून सावधानता बाळगावी आणि आपण आपल्यासारखे जे काही येणारे पर्यटक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास मधमाशांमुळे होऊ नये याच्यासाठी सुरक्षितता बाळगण्यासाठी म्हणून इथे ते बोर्ड असे लावण्यात आलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता ही फुलंसुद्धा किती कलरफुल आहेत. पांढऱ्या शेडमध्ये असा वेगळ्या रंगाचा शेड आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कीटकांच्या प्रजाती आहेत. शिवाय झाडांच्या सुद्धा खूप व्हरायटी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. आपल्याकडची राम तुळस आहे ही, याला हे लोक बेझिल म्हणतात. आणि त्याचबरोबरीने लॅव्हेंडर आहे किंवा वेगवेगळे सुगंधित असे काही झाडांचे प्रकार इथे आहेत. त्याचं एक वेगळं सेक्शन इथे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि इथे छान अशा प्रकारे वॉकिंग ट्रेल त्यांनी बनवला आहे आणि त्याला रेलिंगचा सपोर्ट आहे, जेणेकरून आजूबाजूच्या झाडांना चालणाऱ्या माणसांचा काही त्रास होऊ नये. तर ही सोय मला खूप छान वाटते आहे. आणि इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारची वळणं असलेले रस्ते आहेत, त्याच्यासाठी म्हणून सुद्धा इथे बोर्ड लावण्यात आलेले आहेत की एखादा हार्ट पेशंट असेल किंवा अजून कोणी असतील ज्यांना की या वळणाचा त्रास होऊ शकतो, तर त्यांनी आधीच सुरक्षितता बाळगून इथे जाणं अवॉइड केलं जाईल याच्यासाठी म्हणून ही सोय आहे. ही अशा प्रकारची सोय भारतात सुद्धा यायला हवी असं मला वाटतं. इथलं सरकार इथल्या नागरिकांची खूप जास्ती काळजी घेतं, त्याचप्रकारे भारतात सुद्धा अशा गोष्टी व्हायला हव्यात असं मला वाटतं. आणि त्याचबरोबरीने इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे असे छान असे पाथवेज बनवलेले आहेत. पाथवेजच्या आजूबाजूला छान अशा प्रकारच्या सिटिंग अरेंजमेंट आहेत. ज्यांना कोणाला वर्क फ्रॉम होम असतं ती लोकंसुद्धा इथे येऊन छान अशा प्रकारे कामाचा आनंद घेतात आणि इथल्या प्रसन्न वातावरणात काम करायला खरंच खूप मजा येते. इथे तुम्ही बघू शकता खूप घनदाट झाडी आहे आणि या झाडीच्या त्या बाजूला क्रिकेटचं मैदान आहे, गोल्फ कोर्ट आहे आणि ते एक वेगळं सेक्शन आहे. पण आता उन्हाची वेळ आहे, मला तितकं पायी फिरत जाणं शक्य वाटत नाही आहे, त्या कारणाने मी त्या बाजूला जात नाही आहे. नंतर मी इकडे या गार्डनमध्ये जेव्हा केव्हा येईल तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत एक व्लॉग अजून एकदा शेअर करीन. आणि तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये किती प्रकारची फुलं पाहायला मिळाली आणि कोणत्या प्रकारचा कोणत्या रंगाचा गुलाब तुम्हाला आवडला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अमेरिकेतल्या अशा छान छान गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.